शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रोसिस ओम गायकी Vidarbacha Om या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माती परीक्षणाविषयी. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, आम्ही उत्कृष्ट आणि दर्जेदार क्वालिटीचे बियाणे वापरतो तरीही आम्हाला जास्त प्रमाणात उत्पन्न होत नाही, त्यासाठी काय करावं, त्यासाठी तुम्ही उपाय सांगा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतीचं माती परीक्षण केलं आहे का? माती परीक्षण केलं नसेल तर आजच करून घ्या. कशा प्रकारे करायचं आहे तर चला त्याबद्दल तुम्हाला थोडंसं सांगतो. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला माती परीक्षणासाठी करायची आहे जमिनीची विभागणी. आता ती कशा प्रकारे करायची आहे तर ज्या जमिनीमध्ये आपण पिकांची लागवड करणार आहोत, ज्या जमिनीचं आपल्याला माती परीक्षण करायचं आहे त्या जमिनीची आपल्याला विभागणी करायची आहे. त्यानंतर घेणार आहोत शेतकरी मित्रांनो आपण मातीचे नमुने. आता मातीचे नमुने कशा पद्धतीने घ्यायचे आहे तर 15 ते 20 ठिकाणचे आपल्याला आपल्या जमिनीमधले नमुने घ्यायचे आणि 15 ते 20 सेमी असा खोल गड्डा करायचा आहे आणि त्यामधले आपल्याला नमुने घ्यायचे. आता त्याच्यामध्ये जे अंदर माती पडेल ते आपल्याला घ्यायचे. आता स्क्रीनवरती तुम्हाला गड्डा दिसत असेल, त्या गड्ड्याच्या हिशोबाने आपल्याला नमुने घ्यायचे. त्याच्या अंदर जी माती पडेल शेतकरी मित्रांनो ते आपल्याला एका पोत्यावरती किंवा प्लॅस्टिक पॉलिथिनमध्ये वेगवेगळ्या आपल्याला जमा करून घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण मातीचे नमुने तर घेतले, पण हे नमुने आपल्याला पाठवायचे कुठे, तर हे नमुने आपल्याला प्रयोगशाळेमध्ये घेऊन जायचे. प्रयोगशाळेमध्ये जे आपल्याला रिपोर्ट येईल त्या रिपोर्टनुसार आपल्या शेतीला कोणत्या गोष्टीची कमतरता आहे ते आपल्याला भरून काढायचे. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा माती परीक्षणाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.